मित्रांनो, ही रांगोळी खूप सुंदर आणि सोपी आहे. या रांगोळीमध्ये 7 ते 4 या टिपक्यांचा वापर करून अशी छान रांगोळी काढलेली आहे. ही रांगोळी तुम्हाला कशी वाटते ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून जे आम्ही व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर पाहूया रांगोळी. प्रथम 7 ते 4 आपण अशा पद्धतीने टिपक्या मारून घ्यायच्या आहेत. चला तर पाहूया, 7 ते 4 या टिपक्या आहेत. 7 ते या 4 टिपक्या झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण जोडून घ्यायच्या आहेत. आपण अशा पद्धतीने षटकोन तयार केलेला आहे. हा दुसरा षटकोन तयार होत आहे. हा षटकोनला आपण तयार करत असताना तंतोतंत टिपक्या व्यवस्थित जोडून घ्यायच्या आहेत. आपण हा षटकोन एकामेकांना जोडून घेत आहोत. मध्ये फूल असे छान होत आहेत. आपण यासाठी रांगोळीमध्ये काढले असता कलरसुद्धा भरू शकतो. ही खूप सुंदर आणि सुरेख रांगोळी सुद्धा दिसते. चला तर पाहूया, अशा पद्धतीने या टिपक्या आपण जोडून घेतलेल्या आहेत. झाल्यानंतर आपण या गोलामध्ये थोडीशी डिझाईनसुद्धा काढत आहोत. ही डिझाईन तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. या रांगोळी तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आम्ही दररोज डेली यूजसाठी सोप्या सुंदर रांगोळ्या डिझाईन पाठवणार आहे. तरी या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ ऐकण्यासाठी तुम्ही या चॅनलची बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून जे व्हिडिओ पाठवेन ते सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील.